परत एकदा माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर इथे सुरुवात आहे ही लाईटिंग काढण्यापासून. आता दिवाळी झाली म्हटलं चला लाईटिंग काढूया, मग ती राहिली की तशीच राहते आणि मग काय होते की धूळ पण होते त्यावर, त्यापेक्षा म्हटलं चला आता काढून घेऊया आणि पॉलिथिनमध्ये व्यवस्थित ते ठेवून द्यायची आणि व्यवस्थित गुंडाळून ठेवली की ती मग काढायला सोपी जाते, नाहीतर मग गुंतागुंत झाली की प्रॉब्लेम होतं. तर हीच लाईटिंग मी इकडनं देवाजवळ पण लावलेली आहे आणि इकडनंच मग त्या दाराला पण लावलेली आहे आणि मध्ये खिडकीमधून ती पास केलेली आहे. त्यानंतर बघू शकता पाऊस सुरू आहे आमच्याकडे. पाऊस तर भयानकच आलेला आहे, 2 दिवस झालेले आहे. आता या हिवाळ्यामध्ये पावसाळा आहे की हिवाळा हेच समजत नाही, कारण दिवाळीपासून सतत आभाळ आणि पावसाचंच वातावरण आहे. तर असो, त्यानंतर दुपारच्या जेवणामध्ये करायचं होतं मला मेथीचं पिठलं आणि भाकरी. दिवाळी झाली, गोडाधोडाचे पदार्थ खाऊन झाले, आता म्हटलं चला मस्त असं साधं सिंपल जेवण, आपली मेथीचं पिठलं आणि भाकरी. खूप दिवसांनी मेथी घेतली मी आणि मला मेथी घेतली की सर्वात आधी मी मेथीचं पिठलं करत असते. आणि विशेषतः आता या 1-2 आठवड्यामध्ये मी भाकरीच करत आहे, सहसा चपात्या करतच नाही. आणि विशेषतः हिवाळ्याच्या भाकरीच बऱ्या वाटतात, सर्व पालेभाज्या वगैरे मिळत असते आणि असं बेसन वगैरे असलं तर भाकर करतेच मी. तर कशा पद्धतीने करते ते थोडक्यात तुम्हाला सांगतेच. तर मेथी घेतली आणि छान अशी 2 पाण्याने धुवून घेतली, बारीक चिरून घेतली. यामध्ये कांदा, टोमॅटो, कढीपत्ता, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि बऱ्यापैकी लसूण घेतलं. लसूण हे जाडसर ठेचून घ्यायचं, म्हणजे दाताखाली आलं की ते छान वाटतं खायला. त्यानंतर कढईमध्ये 1 ते 1.5 चम्मच तेल, तेल चांगलं गरम झालं की यामध्ये आपल्याला ठेचलेला लसूण टाकायचा आहे. लसूण थोडा परतून घेऊन त्यामध्ये जिरं, मोहरी आणि हलकासा ब्राऊन झाला की मग कांदा, कढीपत्ता आणि मिरची छान अशी फोडणी द्यायची. तर बघू शकता त्यामध्ये कांदा, कढीपत्ता आणि हिरव्या मिरच्या ॲड केलेल्या आहे. मिरच्या थोड्या जास्तच घेतल्या कारण तिखट कमी घालणार आहे यामध्ये आणि थोडं झणझणीत म्हटलं की हिरवी मिरची जास्तच पाहिजे असते. त्यानंतर एक मोठा टोमॅटो, हे सर्व परतून घेऊया तेलामध्ये. नंतर यामध्ये आपल्याला मेथी ॲड करायची आहे. मेथी जास्त नाही, साधारणतः अर्धा पाव असेल ती. तर अशा पद्धतीने मेथी परतून घेऊ यामध्ये. आणि मी हिवाळ्यामध्ये प्रत्येक भाजीमध्ये मेथी ॲड करतच असते, वांग्याची असू द्या किंवा बटाट्याची किंवा कोबीची किंवा इतर कुठलीही, कारण मुलगी मेथीची भाजी खात नाही, तिला आवडत नाही आणि त्याच्यामुळे मग म्हटलं जाऊ द्या, अशा तरी निमित्ताने कुठल्याही भाजीमध्ये ॲड केली थोडी तरी पोटात जाते आणि कच्ची पण खात नाही, त्याच्यामुळे मग मी अशा पद्धतीने करत असते. त्यानंतर याच्यामध्ये थोडे मसाले घातलेले आहे, धने जिरे पावडर, हळद आणि थोडं लाल तिखट.
त्यानंतर चवीनुसार मीठ आणि आता यामध्ये कोरडं बेसन घालणार आहे 3 ते 4 चम्मच. कोरडं बेसन मी असं फोडणीमध्ये पण घालत असते किंवा मग पाणी घालून पाण्याला उकळी आली की वरून लावते, दोन्ही पद्धतीने करते. आता थोडंसं करायचं होतं तर मग म्हटलं असंच करूया. आणि छान असं 3 ते 4 चम्मच कोरडं बेसन घेतलं आणि व्यवस्थित हे मिक्स करून घेतलेलं आहे. आणि यामध्ये आता थोडं पाणी घालणार आहे. जर सुकं पाहिजे असलं तर मग अगदी कमी पाणी घालायचं. आता मला थोडं पातळसर पाहिजे तर मी एकदम पातळ पण नाही, थोडं घट्टसर तर पाणी घातलेलं आहे. आणि आता याला छान असं शिजू द्यायचं 5 ते 10 मिनटं. याच्या गुठळ्या होता कामा नये म्हणून थोडं 5-10 मिनटं मी त्याला छान मिक्स केलं आणि बघू शकता आपलं मस्त पिठलं तयार आहे. आता यामध्ये कोथिंबीर घालणार आहे आणि हे गरम गरम पिठलं भातासोबत भाकरीसोबत एकच नंबर लागते. तर अशा पद्धतीने करत असते मी, नेहमी करते. हिवाळ्यामध्ये सहसा जास्तीत जास्त मला हे पिठलं खूप आवडते. आणि हे असं दुपारचं जेवण होतं, भाकरी, पिठलं, गाजर आणि काकडी. भात वगैरे केलेला नाही. त्यानंतर भांडे लावायचे होते, थोडा कंटाळा केला, म्हटलं नंतर लावूया. त्यानंतर हे शंकरपाळे दिवाळीचे थोडे राहिलेले आहे, तर तो डबा घासायचा होता, एका वाटीमध्ये काढून ठेवले. आणि दुपारची ऊन आली तर म्हटलं थोडा वेळ उन्हामध्ये बसूया. त्यानंतर संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी, ते भात लावला आणि पुढे थोडी शतपावली करायची म्हटलं वेळ आहे तर. त्यानंतर बघू शकता पुढचं वातावरण. तर असा माझा छोटासा ब्लॉग होता. चला मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.